शेतकरी म्हणून सांगतो, मतदारसंघात आहे ना चोवीस तास वीज पाहिजे. फुकट तुम्ही क- महिलांना तीन हजार दोन हजार काही देऊ नका तुम्ही.
पण मुलांचे जे शिक्षण झालेलं आहे त्यांना कामधंदे नोकरी लागणं हे महत्वाचं आहे. कारण का धंदे आता प्रत्येकजण धंदेच करतात, काही मुलांना म्हणजे नोकरी वगैरे पण लागल्या पाहिजे. आता लाडकी बहीण आता ज्यांना मिळालं ते म्हणतात की आम्ही खुश आहे, आम्हाला मिळाल्या, आमचा फायदा झालाय. पण ज्यांना नाही मिळालं त्यांचा ते पण नाही खुश नाही आहेत ना. म्हणजे सगळ्यांचाच म्हणजे फायदा झाला पाहिजे असं.
किती जरी विकास झाला तर तो कमीशी वाटतो प्रत्येकाला. प्रत्येकाची विचार करण्याची धारा, सोच वेगवेगळी असते.
विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासून आपण वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांशी बोलतोय. आपण रिक्षावाले असतील, शेतकरी असतील, तृतीयपंथी नागरिक असतील, अशा अनेकांशी आपण बोलून त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, असं सगळंच जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय. आज मी मार्केटला आलेली आहे. पर्वतीमध्ये हे मार्केट आहे, पुण्यातलं मध्यवर्ती मार्केट यार्ड आहे आणि या मार्केट यार्ड मधले जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून आज मी जाणून घेणार आहे की त्यांच्या नेमक्या समस्या काय, अपेक्षा काय आणि त्यांच्या मनातला आमदार नेमका कोण आहे. माझ्याबरोबर व्यापारी आहेत, त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहोत. काका, तुम्ही कुठल्या भागात राहता, कुठल्या मतदारसंघात?
मार्केट यार्ड मतदारसंघ म्हणजे पर्वती मतदारसंघामध्ये राहतो.
मग आता सध्या पर्वतीचा अपेक्षित विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
बराचसा झालेला आहे, पण काही थोडाफार राहिलेला पण आहे, म्हणजे असं पूर्ण असं झालेलं नाही.
काय राहिलंय असं वाटतं किंवा काय व्हावं अशी तुमची इच्छा आहे?
आता काय रस्ते लाईट तर हे तर सर्व झालेलंच आहे, पण बाकी कामाबद्दल, विकास कामाबद्दल जे काही लोकांना नोकरी वगैरे कामाधंद्याचं सु सुखसोयी हे लागलं पाहिजे. कामं म्हणजे मुलांना म्हणजे जे शिक्षण केलेलं आहे त्यांना नोकरी वगैरे कामधंदा यांचं म्हणजे हे व्हायला पाहिजे. बाकी तर बाकी सगळ्या सर्वसामान्यांचे हे झालेलेच आहेत, कामं तर झालेलेच, पण मुलांचे जे शिक्षण झालेलं आहे त्यांना कामधंदे नोकरी लागणं हे महत्वाचं आहे. कारण का धंदे आता प्रत्येकजण धंदेच करतात, काही मुलांना म्हणजे नोकरी वगैरे पण लागले पाहिजे, हे म्हणजे आमचं हे आहे. बाकी
बरं, आता सरकारने लाडकी बहीण योजना काढली, या सगळ्या योजनांचा काय फायदा होईल असं वाटतं सरकार?
आता लाडकी बहीण आता ज्यांना मिळालं ते म्हणतात की आम्ही खुश आहे, आम्हाला मिळाल्या, आमचा फायदा झालाय. पण ज्यांना नाही मिळालं त्यांचा ते पण नाही खुश नाही आहेत ना. म्हणजे सगळ्यांचाच म्हणजे फायदा झाला पाहिजे असं, सर्वसामान्यांचा आणि सर्वांचा. एकांचा म्हणजे एकांना भेटलं आणि एकांना नाही भेटलं असं नाही व्हायला पाहिजे, सर्वांना भेटलं पाहिजे असं.
सध्या आपण बघतोय गेल्या दीड दोन वर्षांपासून आरक्षणाचे प्रश्न खूप ज्वलंत आहेत. मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, या सगळ्यांचा मतदानावर परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
आता मतदानाचं म्हणणं आरक्षणाबद्दल म्हणजे काही लोकांचं बरंचसं धरून होतं आणि त्यांचंही म्हणणं की आरक्षणाबद्दल व्हायला पाहिजे, आणि जर नाही झालं तर त्याच्याबद्दल काही थोडं म्हणजे नाराज आहेतच, त्याच्यावर काही थोडाफार फरक पडू शकतो असं माझं तरी वाटतं.
तर सध्या एकंदरीत जे काही वातावरण राज्यात चालू आहे, अवघी दहा दिवसांवरतीच इलेक्शन आलेले आहेत, काय वाटतं सरकारला, कुठल्या सरकारला पसंती मिळू शकते? महाविकास आघाडी सत्तेत येईल, महायुती येईल, काय तुमचा अंदाज काय वाटतो?
आता महायुती तर सत्तेत आहेच आणि आम्हालाही वाटतं की त्यांनी कामं केलेली आहेत आणि यावं असं आम्हालाही वाटतंय. म्हणजे असं काही हे नाही, महायुतीने कामं चांगले केलेले, रोड रस्ते म्हणजे चांगले केले, ब्रिज वगैरे आहे, आता मेट्रो मेट्रो आलेली आहे, त्यामुळं महायुतीचे काम आहे आणि महायुती यावं असं आम्हालाही वाटतं.
आणखीन काही व्यापारी आहेत माझ्या बरोबर, कुठल्या मतदारसंघातले आहेत?
आम्ही कर्जत जामखेड.
कर्जत जामखेड. मग कोणाची हवा आहे?
हो, आता तसं दोघांची वाटते हवा, पण तसं राम शिंदे जरा जास्त वाटतो जरा.
जास्त वाटते.
हो,
तर विद्यमान आमदारांनी काय कामं केली आहेत तिकडे?
शेतकरी म्हणून सांगतो की मतदारसंघात आहे ना चोवीस तास वीज पाहिजे. फुकट तुम्ही क- महिलांना तीन हजार दोन हजार काही देऊ नका तुम्ही, ते एक पाहिजे. दुसरं एक पाहिजे, आपण शाळेत लहान मुलांना बेंच या अशा सुविधा. तिसरा मुद्दा, फक्त शेतकऱ्याला वीज पाहिजे मोफत, म्हणजे चोवीस तास. रात्रीची गव्हर्नमेंट लाईट सोडते, शेतकऱ्याने कामं सोडून ती रात्रभर कामं करायची. आ, तुमचा आमदार आम्हाला एक रुपया बी नको. हे दोन मुद्दे आमचे माझ्या म- माहितीनुसार पाहिजे शेतकऱ्यांना, माझं मत आहे.
आता तिकडच्या मतदारसंघामध्ये आणखीन विकास कामं करायला काय काय स्कोप आहे, काय करावं आणखीन वाटतं?
विकास काम बऱ्यापैकी झाले, रस्ते बिस्ते हे- हे सरकारने काम खूप भरपूर केले, असं काही नाही. माझं असं मत आहे, सर्वसामान्य मधला माणूस आमदार व्हावा, गरीबातला, त्यांची पिढी ना पिढी पिढी ना पिढी चालू आहे. म्हणजे खानदान कसं तसं तसं नाही व्हायला पाहिजे. हुशार व्यक्तिमत्व असावं, त्यांनी विधानसभेत जावं, तो काहीतरी शेतकऱ्याचं कल्याण करणार, असं माझं मत आहे.
बरं, तुम्ही लाडकी बहीण योजनेवर बोललात, तुम्हाला वाटतं का लाडकी बहीण योजनेचा काही परिणाम होईल, लाडक्या बहिणी मतं देतील असं वाटतं का?
नाही, नाही दिलं पाहिजे लाडकी, पण मदत होईल, शंभर टक्के मदत होईल. शेवटी पैसे घेतले म्हणजे थोडे ते टाकणारच ना मत, फरक होईल.
व्यापारी म्हणून तुमचे काय प्रश्न आहेत आता, म्हणजे जीएसटीचे असतील किंवा आणखीन काय असे काय मुद्दे वाटतात व्यापारी म्हणून जे बदलायला हवं सरकार?
बरोबर, माझं असं मत आहे व्यापारी म्हणून, शेतकऱ्यासाठी ह्या सरकारने मॉडेल ॲक्ट कायदा आणला, म्हणजे शेतकरी तो ग्राहक विकू शकतो. परंतु माझं एक वैयक्तिक मत आहे की बुवा शेतकऱ्याला बऱ्याचशा काही वाट जे आहेत ते एक्सपोर्टला खुल्लं करावं. कांदा झालं की बाकी तुमचं फ्रूटचं असेल तर शेतकऱ्याचा माल त्याचे स्वतःचं एक्सपोर्ट व्हावं, त्यांनी स्वतः माल पाठवावा. व्यापारी म्हणून द्या सोडून, मी शेतकरी म्हणून म्हणून व्यापारी म्हणून बोलतो की शेतकऱ्याला शेतकरी सुखी तर जग सुखी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर, तुम्ही आता म्हणताय राम शिंदेची तिकडे हवा वाटते तुम्हाला, एकंदरीत सर्वसामान्य पूर्ण महाराष्ट्र पाहायला गेलं तर काय वाटतं, कोण सत्तेत येईल, काय अंदाज आहे का?
नाही नाही तसं पाहिलं तर हे सरकारचं काम चांगलंच आहे, असं काही फेल म्हणायचं काय काय विषय नाही. फक्त माझं एक मत आहे की ते जुने जे खानदान प- परंपरा चालू आहे ती बंद व्हावी, नवीन होतकरू मुलांना विधानसभेत पाठवावं, म्हणजे त्यांचे विराचे विचार वेगळे असतात, त्यामुळे प्रगती देशाची होईल असं माझं मत आहे.
तर मग आता ओबीसी आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, हे पण मुद्दे खूप चर्चेत आहेत, याचा कुठं फायदा होईल?
आरक्षण नकोच, ऐका ना, समा माणूस म्हणजे हे आरक्षण ही जातीवाद कुठलाच नसला पाहिजे, माझं मत आहे. समान नागरिक कायदा पाहिजे. जो हुशार तो डॉक्टर. काय होतं, एक बेंचमध्ये दुसऱ्या जातीचं असतं, आरक्षणमुळे तो मोठा अधिकारी होतो, तो त्या कामाचा नसतो. नव्वद टक्केवाला तो शेतात काम करतोय. समान नागरिक कायदा पाहिजे, माझं मत आहे. हो.
दादा, तुम्ही कुठल्या मतदारसंघात?
दौंड मतदारसंघ.
दौंडमध्ये काय हवंय तिकडे आता?
सध्या दोन्ही सध्या तुतारी आणि भाजपचे आहेत. भाजपकडून राहुल कुल उभे आहेत, तर तुतारीकडून रमेश आप्पा थोरात उभे आहेत. तर सध्या हवा दोघांची पण चांगले वातावरण आहे की असं गेल्या वेळेस जशी काटेकी टक्कर झाली होती, यावेळेस पण काटेकी टक्कर होईल या मतदारसंघामध्ये. एक कोणालाच लढत ही सोपी नाहीये.
तर मग तुम्हाला तिथले नागरिक म्हणून आणखीन काय तिथल्या समस्या वाटतात किंवा विकास काय अजून अपेक्षित आहे
दौंडमध्ये महत्वाची समस्या शैक्षणिक समस्या लय मोठी शिक्षणाची, कारण दौंडमध्ये कसं आहे, कोणती चांगली शैक्षणिक संस्था नाही आहे. दौंडच्या मुलांना एक तर बारामती किंवा पुण्यामध्ये जावं लागतं शैक्षणिक संस्थेमध्ये. दौंडचे जे आमदार आहेत किंवा इतर कोणीही शैक्षणिक संस्थेवर चांगलं काम केलेलं नाहीये. दौंडमध्ये मोठी समस्या आहे शैक्षणिक समस्या, याच्यावरती पण काम झालं पाहिजे होणाऱ्या आमदारांकडून.
असं वाटतं?
बरोबर,
बरं, मग लाडकी बहीण योजनेचा फायदा होईल असं वाटतं?
जास्त नाही, थोडाफार फायदा होऊ शकतो लाडकी बहीण, एवढा काय होणार नाही फायदा असं वाटतं. तर का आता आपण बघत आहात की बाकीच्या गोष्टी पण खूप महाग होत चालल्या, तेल असेल, डाळी असेल घरच्या, त्याच्या पण आहे थोडंफार इफेक्ट राहील महागाईचा. आणि जे शेतकऱ्यांना महत्वाचा प्रश्न आहे कांदा निर्यात बंदी, बाकीच्या गोष्टी, याचा पण थोडाफार इफेक्ट राहील शेतकऱ्यांवरती.
आणि आता जे काही आरक्षणाचे मुद्दे आहेत, त्यावर काय वाटतं, त्याचा मत-, मतांवर परिणाम होईल
आरक्षणाच्या मुद्द्यावरती थोडाफार इफेक्ट होईल किंवा जरांगे फॅक्टर थोडाफार काम करेल.
असं वाटतं?
हो, शंभर टक्के थोडाफार फॅक्टर काम करेल. हो, पुन्हा एकदा काम करेल, जसं लोकसभेला केलं होतं तसं विधानसभेला पण काम करेल.
हम्म. बरं, मग आता महायुती किंवा महाविकास आघाडी कोण जरा जास्त पुढे वाटतंय दोघांपैकी वाटते?
महाविकास आघाडी थोडंफार वातावरण आहे त्यावेळेस, पवार साहेबांमुळे थोडंफार वातावरण फिरल्यासारखं वाटतंय.
म्हणजे जर बायचान्स महाविकास आघाडीची सत्ता आलीच तर कोणाला मुख्यमंत्री बघून म्हणून बघायला आवडेल?
उद्धव साहेब ठाकरे.
काका, कुठल्या मतदारसंघातल्या आहात?
हडपसर.
हडपसर.
हो.
हडपसर मध्ये काय सध्या चर्चा वाटते कोणाची?
चर्चा म्हणजे कमळच वाटतं बहुतेक.
पुन्हा एकदा म्हणजे राष्ट्रवादी वाटते आता चेतन तुपे.
हो, हां हां कमळ, हो चर्चा.
मग काय वाटतं, चेतन तुपे मागच्या वेळेस सुद्धा विद्यमान होते, आता काही कामं केली आहेत त्यांनी असं वाटतं का?
नाही, कामं केलं ना, भरपूर कामं केलं.
आणखीन काय कामं करावी अशी तुमची इच्छा?
करा म्हणजे आता काय आहे, थोडं रस्त्याचा प्रॉब्लेम जास्त आहे, वानवडी वगैरे, हडपसर वगैरे, ते रोडच्या कामात जरा जास्त लक्ष घालायला पाहिजे.
हम्म. बरं, मग आता लाडकी बहीण योजना सरकारने काढली, या योजनेचा फायदा होईल असं वाटतं?
होय, होणारच ना शंभर टक्के, कारण बाया लोक खुश आहे जास्त, बायका लोक खुश आहे त्याच्यामुळे.
हम्म. बरं, बाकी काय समस्या वाटतात सध्याचं एकंदरीत राजकारण पाहता, किंवा तुम्ही इथे व्यापारी आहात, व्यापार करताना काय समस्या जाणवतात?
समस्या तसं काय एवढं जाणवत नाही तसं एवढं काय म्हणजे फक्त स्वच्छता, बाकी दुसरा प्रॉब्लेम तोच आहे जास्त करून.
हम्म. हम्म.
हं, बाकी
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की हडपसरमध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता येईल, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र पाहिलं तर महाराष्ट्रात कोणाची सत्ता येईल असं वाटतं परत?
हो, कमळच येणार शंभर टक्के.
तरी पुन्हा येईल असं वाटतं.
हो, कमळच येणार.
बरं, सध्या आपण बघतोय की बऱ्याच दिवसांपासून आरक्षणाचा मुद्दा खूप चर्चेत आहे. मनोज जरांगे पाटील असतील किंवा ओबीसी आरक्षणाचा हा सगळा मुद्दा आहे, या सगळ्याचा कुठं मतांवर परिणाम होईल वाटतं का?
बहुतेक तर पहिलं होतं असं वाटत होतं, पण आता शक्यतो नाही वाटणार लोकांना.
हम्म.
आता बहुतेक नाही वाटणार असं.
बरं, मग दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जागांवर महायुती येईल असं काय तुमचा अंदाज?
अंदाज तर तरी दोनशे परत यायला पाहिजे.
दोनशे येतील असं तुम्हाला वाटतंय. परत आता समजा महायुती सत्तेत आलीच पुन्हा एकदा, तर कुणाला मुख्यमंत्री म्हणून बघायला आवडेल?
देवेंद्रजी, देवेंद्र देवन
कोणाला? devendrafadnavisanना. अच्छा, म्हणजे फडणवीसांची सत्ता पुन्हा एकदा यावी असं वाटतंय तुम्हाला.
यावे असं वाटतं.
शिंदे सरकारवर काही थोडीशी नाराजी आहे का?
नाही नाही, तसं तसं नाराज नाही, नाराज असं काही नाही आहे, पण थोडं तो माणूस जर आहे याच्यामध्ये.
भाजप सत्तेत यावं अशी इच्छा आहे तुमची थोडक्यात.
हा हो, भाजप म्हणजे कसं आहे, दिल्लीमध्ये सत्ता भाजपची, मग इथं पण तेच पाहिजे असं.
हा काका, कुठल्या मतदारसंघात येत आहे?
माझं पर्वतीमध्ये येतं दोनशे बारा.
पर्वतीत. काय चर्चा आहे पर्वती?
पर्वतीत काय ते माधुरीताईचं आहे बऱ्यापैकी वारं.
पुन्हा एकदा वाटतं.
हो, पुन्हा एकदा माधुरीताई. विकास आहे, काम चांगलं आहे आणि पक्षाचं पण काम हे आहे.
बरं, पर्वतीचा अपेक्षित विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
का होतं, किती जरी विकास झाला तर तो कमीशी वाटतो प्रत्येकाला. प्रत्येकाची विचार करण्याची धारा, सोच वेगवेगळी असते. काही लोक म्हणतात झोपडपट्टी समजा विकास नाही झाला, कोण म्हणतं मेट्रो आली, कोण म्हणतं काय आलं. प्रत्येकाचं वेगवेगळ्या धोरणावर हे चाललं जातं काम. पण इथं पर्वतीत माधुरीताईचं काम चांगलं आहे. पंधरा वर्ष झाला, तब्बल मेट्रो आली, चांगले रोड झाले. आज हा स्वारगेटपासून कात्रजपर्यंत जाणार रोड चांगला झाला. अशी बरीच कामं आहेत.
सध्या एकंदरीत राजकारण पाहता महाराष्ट्रात कोणाची सत्ता पुन्हा येऊ शकते
बी जे पीची येईल ना.
असं वाटतं?
हां, बी जे पीची चांगल्या मताने येईल, म्हणजे जास्त उमेदवार बी जे पीचे येतील. सर्वात मोठा पक्ष हा बी जे पी राहील.
हम्म.
बाकी कोणाला तो सोबत घेऊन सरकार करतील.
तर लाडकी बहीण योजनेचा परिणाम होईल वाटतं?
नाही नाही, लाडक्या बहिणीचं तसं बी जे पीचं सुद्धा धोरण ते चुकीचंच. तसं एखाद्याला फुकट पैसे देणं म्हणजे काम करू नको म्हणणं असा अर्थ होतो ना त्याचा. बी जे पी म्हणून पक्ष खूप चांगला आहे, त्यांचं कामं चांगले आहेत, त्यांची धोरणं चांगली आहेत. पण एखाद्याला पैसे असे फ्री भेटत गेले तर येणाऱ्या काळात आता काँग्रेसवाले म्हणतील आम्ही तुम्हाला निवडून आल्यास तीन हजार देतो, परत पाच वर्षांनी बी जे पी म्हणेल मी तुम्हाला दहा हजार देतो. लोक कामं कोण करणार? हे असं कसं काय झालं? आता महाराष्ट्र थोडासा चांगल्या स्थितीत किंवा आर्थिक ह्याच्यात चांगलं आहे म्हणून ह्या गोष्टी ठीक आहेत. बाकी राज्याकडं कसं काय पैसे एवढे अवेलेबल होणार, कसे पैसे वाटले जाणार? आणि फुकट पैसे लोकांनी घ्यावं तर का घ्यावं?
काम केलेले पैसे लोकांना पाहिजे, फुकटचे पैशाचा उपयोग पण होत नाही किंवा नाही पण त्याचा.
तर आता जरांगे फॅक्टर किंवा ओबीसी फॅक्टर पुन्हा एकदा काम करेल वाटतं लोकसभेत बरंच प्रभाव दिसेल.
नाही आता जरांगे साहेबांनी तर ते माघार घेतले ना, ते काय थांबायचं ह्याच्यात हेच नाहीये. आता राहायला मराठा आरक्षणाचं तर पण या शहरी भागात काही एवढं हे नाहीये, पण मराठवाडा विदर्भात थोडासा अडचणी आहेत त्यांना. ते म्हणतील त्या लोक उमेदवार निवडून येतील.
तर आता महायुतीची जर सत्ता तुम्ही यावी असं म्हणताय, आलीच तर कोणाला मुख्यमंत्री म्हणून बघायला आवडेल
हम्म. देवेंद्रजी होतील मुख्यमंत्री.
असं वाटतं?
हो.
शिंदे सरकारवर काही नाराजी
नाही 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 नाराजगी म्हणून नाहीये काही, पण आता समजा ज्या पक्षाच्या शंभर सीटा येतील किंवा एकशे दहा येतील किंवा नव्वद येतील आणि शिंदे साहेबाच्या चाळीस येतील, तर आता पक्ष शेवटी मोठा आहे त्याला हा तडजोड करून येतात.
तडजोड करू नये वाटतं मागच्या वेळेस केली.
मागच्या वेळेस ते एक पर्याय म्हणून केलेलं होतं ना, तर आज काय त्याचं रिझन राहणार नाही ना. तो समजा शिंदे साहेबाच्या म्हणतो चाळीस सीटा आल्या किंवा पन्नास आल्या आणि यांच्या शंभर आल्या, तर बीजेपी दावेदार राहील ना मुख्यप्रधानपदासाठी.
ताई, तुम्ही कुठल्या मतदारसंघात येता?
मी सहकार एक मध्ये येते.
म्हणजे पर्वती मतदारसंघ.
पर्वती.
मग आता गेले तीन टर्म इथे माधुरी मिसाळ आमदार आहेत, अपेक्षित विकास झाला असं वाटतं का?
विकास झाला, भरपूर विकास झाला. माधुरीताई आल्या तसे विकासच आहे.
मग आणखीन काय करावं असं वाटतं त्यांनी?
आणखीन अशी तर अपेक्षा आहे की त्यांनी अजून विकास करावा थोडं.
काय तुम्हाला वाटतं काय करायला पाहिजे?
त्यांनी म्हणजे केलेलं आहे तसं बी चालूच आहे त्यांचा विकास, अजून करावं असं.
पण तुम्ही स्वतः लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, आले पैसे?
हो, भरला ना. हो, आले ना.
मग आता ज्या ज्या महिलांना याचे पैसे आले त्या सगळ्या बहिणी भावांना मतं देतील असं वाटतं का?
हो, देणारच ना. खूप खुश आहे. सिलेंडर पण, सिलेंडरचे पैसे पण आले खात्यात परत. हो, एक मग ते सगळ्या बहिणी द्या द्यायलाच पाहिजे माझ्या मताने तर.
पण आता दुसरीकडे असंही म्हटलं जात आहे की ऐन दिवाळीमध्ये महागाई खूप वाढली वगैरे, तर घर चालवणं सोपं झालंय, अवघड झालंय, काय वाटतं?
नाही, माझ्या तर मताने सोपंच झालेलं आहे. असं काही जणांना असं वाटतंय की बाबा की महागाई वाढली. महागाई तर आता इथून दिवसानुदिवस वाढतच जाणार, हे करत जाणार. त्यात पण आपण जर काहीतरी ॲडजस्टमेंट केलं तर हे होईल शक्यता आपली.
बरं, मग तुमची इच्छा काय, कोण सत्तेत यावं परत एकदा, महाविकास आघाडी यावी की महायुती यावी?
कमळ यावं.
कमळ यावं असं वाटतंय, म्हणजे भाजपची सत्ता यावी.
हो, भाज भाजपची सत्ता यावं.
तर भाजपची सत्ता आली तर कोणाला मुख्यमंत्री बघून म्हणून बघायला आवडेल तुम्हाला?
हे फडणवीस.
फडणवीस साहेबांना.
हो.
दादा, तुमचं नाव काय आणि कुठल्या मतदारसंघातल्या?
माझं नाव स्वप्नील अर्जुन लोखंडे. आम्ही आंबेगाव तालुक्यातले, आंबेगाव वळसे पाटलांचा मतदारसंघ.
आंबेगावमध्ये थोडीशी चुरस दिसते तिकडे, काय वाटतं वातावरण?
नाही, ते चुरस वगैरे काय नाही. सा आमचे वळसे पाटील साहेब एकतर्फी येतील.
परत येतील असं वाटतं?
हम्म, महायुतीलाच अं, मतदान होईल तिथून.
काय त्यांनी अशी कामं केली आहेत की त्यावर तुम्हाला वाटतं की येतील?
गेली पस्तीस वर्ष त्यांनी भरपूर विकास कामं केली. आमच्या म्हणजे आमच्या पट्ट्यात म्हणजे पाणी वगैरे सगळं चो वर्षभर तीनशे पासष्ट दिवस पाणी, रस्ते, वीज सगळे सगळे म्हणजे मेडिकल, इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे सगळे डेव्हलप झालेले आहे. आमच्या काही कमी नाही.
आता एकंदरीत पाहता राज्याच्या राजकारणामध्ये लाडकी बहीण योजना खूप जास्त गेम चेंजर ठरतीये, मतदानावरती परिणाम होईल असं वाटतंय काय?
नाही, लाडकी बहिणीचा काही विषय नाही. आमचं साहेबांवरती प्रेम आहे, त्यांनी खूप हे केलंय आम्हाला. नसती लाडकी बहीण तरी आम्ही त्यांनाच मतदान केलं असतं.
तर संपूर्ण महाराष्ट्र म्हणून काय वाटतं, लाडकी बहीण योजना फायदेशीर ठरेल का?
हो, फायदेशीर ठरेल ना. समजा काही गोरगरीब लोक असतात त्यांच्यासाठी म्हणजे पंधराशे रुपये खूप झाले. त्यांचे गॅस आणि किराणा जरी निघाला तरी त्यांचं खूप फायदा होईल त्यांना.
गॅस आणि किराणा निघतोय का पण पंधराशे?
निघाला तरी त्यांचं म्हणजे बऱ्यापैकी फायदा होईल ना. गरीब गोरगरिबांना होतो ना फायदा.
तर आरक्षणाचा मुद्दा पण चर्चेत आहे, या सगळ्याचा परिणाम होईल मतांवर वाटतं का?
आरक्षणासाठी उलट महायुती सरकार चांगल्यापैकी अनुकूल आहे. मला बाकीच्यांच्या बद्दल नाही बोलायचं, पण त्यांनी बऱ्यापैकी अनुकूलता दाखवली. म्हणजे एक दृष्टीने ते पुढे जाऊन काहीतरी चांगलंच करतील आरक्षणाच्या दृष्टीने.
काका काय वाटतं, कोणाची चर्चा वाटते सध्या इकडे?
बी जे पीचे ताई.
बीजेपी जर निवडून आली तर कोण मुख्यमंत्री व्हावा असं वाटतंय?
आपलं परबती पेत्याची मॅडम पहिल्याची.
म्हणजे आता पर्वतीतून परत माधुरी मिसाळ येतील असं वाटतंय?
हो.
बरोबर. राज्यात कोणाची सत्ता येईल वाटतं?
कामं ते सांगू शकत नाही ताई, आपण राहतो इकडे संभाजीनगरला.
अच्छा, मग संभाजीनगरला काय वातावरण आहे?
हो, चांगलं आहे, बी जे पीचे ताईचीच आहे चांगलं व्यवस्थित.
चांगलं वाटतंय तिकडे.
हो,
बरं, लाडकी बहीण योजनेचा परिणाम होईल वाटतं का, फायदा होईल?
फायदा आहे ना ताई, सगळ्यांना पंधराशे पंधराशे भेटते बहीण लोकांना, चांगलंच आहे ना. एक काम होऊन जाते आणि वर्षाला तीन सिलेंडर केले, चांगलं आहे की.
हम्म
आणि रोड, कुठलं ब्रिज म्हणा, मेट्रो, सगळं भरपूर चांगले झाले.
हम्म
पहिलेपेक्षा काँग्रेसपेक्षा बी जे पीमध्ये भरपूर कामं झाले.
बरं, बीजेपी परत सत्तेत यावं असं तुम्हाला वाटतं, तर मुख्यमंत्री म्हणून कुणाला बघायला आवडेल?
होईल तर काय, त्यांचं प्रधानमंत्रीच्या हातात आहे, आपण बोलू शकत नाही.
मार्केट यार्ड मधल्या व्यापाऱ्यांशी आज आपण बोललो. या व्यापाऱ्यांशी बोलताना थोड्याशा संमिश्र प्रतिक्रिया असलेल्या पाहायला मिळतात. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडेही बरोबरीचीच मतं आणि कल असलेला दिसतोय, त्यामुळे नेमका कल कुणाला मिळणार हे पाहणं खरं तर खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण हे सगळे जे व्यापारी आहेत त्यांच्यावर अवलंबून त्यांची कुटुंब आहेत, त्यामुळे या मार्केट यार्डमधून खूप जास्त मोठा मोठा मतांची संख्या आहे, मताधिक्य खूप आहे इकडच्या भागामध्ये, त्यामुळे या सगळ्याच लोकांची मतं नेमकी कुणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि ते खरं तर आपल्याला वीस तारखेला जेव्हा मतदान पार पडेल आणि तेवीसला निकाल लागेल तेव्हाच समजेल. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर.
C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero. Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.